सांगलीचे ड्रग्ज कनेक्शन पुन्हा एकदा उघड. मुंबई गुन्हे शाखेचे इरळीमध्ये 122.5 किलो MD drugs केले जप्त. त्याची आंतरराष्ट्रीय बाजारात किंमत 245 कोटी रुपये, तर 6 आरोपी अटक. सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील इरळी गावात मुंबई गुन्हे शाखेच्या पोलिसांनी छापा टाकला. या गावात MD ड्रग्जचे कनेक्शन असल्याचा संशय पोलिसांना आल्याने त्यांनी ही मोठी कारवाई केली. पहाटे 3 वाजता मुंबई पोलिसांनी सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील इरळी या गावात छापा टाकला. त्यावेळी 122.5 किलो MD drugs जप्त करण्यात आले असून आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत त्याची किंमत 245 कोटी इतकी आहे. तर या प्रकरणी 6 जणांना अटक करण्यात आलेली आहे. कवठेमहांकाळ तालुक्यातील इरळी या गावात छापा टाकण्यात आला. मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेने ही कारवाई केल्याची माहिती आहे. गावात MD drugs बनवले जात असल्याचा संशय व्यक्त केला जात असून पोलिसांना याचा सुगावा लागलेला आहे, अशी गोपनीय माहिती पोलिसांना दिली होती. मात्र या कारवाईबाबत मुंबई पोलिसांनी कमालीची गुप्तता पाळलेली आहे. याआधीही पुणे पोलिसांनी कुपवाड MIDCतील मिठाच्या गोदामात MD drugs लपवून ठेवल्याची घटना उघडकीस आणली होती. गेल्या महिन्यात 21 फेब्रुवारी रोजी पुणे पोलिसांनी अंमली पदार्थाच्या अड्ड्यावर छापे टाकले होते. त्यावेळी 300 कोटी रुपयाचे. आता पुन्हा एकदा ड्रग्जचे सांगली कनेक्शन समोर आल्याचे आश्चर्य व्यक्त होत आहे. गेल्या काही महिन्यापासून पुणे आणि परिसरात अंमली पदार्थाचे साठे सापडत आहेत. त्यामुळे देशभरात ड्रग्जचे कनेक्शन समोर आले होते. त्यात सांगली जिल्ह्यातील कुपवाड MIDC येथील एका गोडाऊनमध्ये 300 कोटी रुपयाचे 140 किलो ड्रग्ज पोलिसांनी जप्त केले होते. आता पुन्हा एकदा ड्रग्ज साठ्याचे सांगली कनेक्शन समोर आले असताना पोलिसांची ही कारवाई सुरू आहे. आज मुंबई गुन्हे अन्वेषण शाखेने एकूण 122.5 किलोग्रॅम MD drugs जप्त केलेले आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत 245 कोटी रुपये किमतीचे ड्रग्ज जप्त करण्यात आले आहे. या प्रकरणी 6 आरोपींना अटक करण्यात आली. पहाटे 3 वाजल्यापासून अत्यंत छुप्या पद्धतीने हा छापा व कारवाई सुरू होती. सांगली जिल्हा पोलिसांनाही याची माहिती नव्हती. इतकेच नाही तर नजीकच्या कवठेमहांकाळ स्थानिक पोलिसांनाही याबाबत कोणतीही माहिती नव्हती.
मुंबई गुन्हे शाखेने अतिशय गोपनीय पद्धतीने ही कारवाई केली.